श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दर्श अमावस्या आणि शनी जयंती आणि आपल्याला आपल्या मुलावरून एक वस्तू उतरून टाकायची आहे, म्हणजे ही वस्तू आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांचा हट्टीपणा, किरकिर कमी होईल, त्यांना जर काही नजरबाधा झालेली असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. तसेच संध्याकाळच्या वेळेला आपल्याला घरामध्ये काही वस्तूसुद्धा जाळायच्या आहेत, ज्यामुळे सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती ज्या काही आहेत तर त्या नष्ट होतील आणि घरातील वातावरण जे आहे तर ते सकारात्मक होईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. सर्वात अगोदर आपण हे पाहूया की आज आपल्याला आपल्या मुलांवरून कोणती अशी वस्तू आहे की जी ओवाळून टाकायची आहे. तर बघा, तुम्हाला जर एक मूल असेल तर हा उपाय तुम्हाला एकदा करायचा आहे, दोन मुले असतील तरी तुम्हाला हा उपाय दोन्ही मुलांसाठी सेपरेट करायचा आहे. तुम्ही कितीही मुलांसाठी हा उपाय करू शकता, परंतु प्रत्येकासाठी हा उपाय सेपरेट करायचा आहे. मुलाला आपल्याला बसवताना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि आपलं तोंड हे पश्चिमेला असावं. तर अशा पद्धतीने आपल्याला या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरून घ्यायच्या आहेत आणि एका मुलाची ही गोष्ट करून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या मुलाला बसवायचं आहे. तर अशा प्रकारे घरातील तुम्ही मुलांवरून या वस्तू ओवाळून टाकू शकता, तुमची मुले कितीही असू द्या. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, मुलांना अभ्यासामध्ये चांगली मार्क्स मिळावीत, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी, तसेच त्यांची स्मरणशक्ती सुधारावी. कधी कधी आपली मुले खूप अभ्यास करतात परंतु ऐन परीक्षेच्या वेळेला त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर होते, तर यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तसेच मुलांवर येणारी संकटे, दुःखे नष्ट व्हावीत, त्यांच्या जीवनातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हाव्यात म्हणून सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी मानला जातो. आणि या उपायामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे, म्हणजे अमावस्या, पौर्णिमा अशा तिथींना तसेच प्रत्येक शनिवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला घ्यायचा आहे ते म्हणजे खडेमीठ घ्यायचे आहे. खडेमिठाचे तीन खडे आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला पाच लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि यासोबत आपल्याला थोडीशी मोहरी घ्यायची आहे. पाच ते सात काळ्या मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे तर या वस्तू आपल्या मुलांवरून तीन वेळेला किंवा सात वेळेला डोक्यापासून पायापर्यंत अशा पद्धतीने ओवाळून घ्यायच्या आहेत. आणि या वस्तू ओवाळण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर थोडासा अग्नी जो आहे तर तो पेटवायचा आहे. तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये सुद्धा कागद पेटवून हा अग्नी प्रज्वलित करू शकता आणि यामध्ये या ओवाळलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या नेऊन टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या मुलांची आपल्याला नजर जी आहे तर ती काढायची आहे. आता काही कारणाने जर तुम्हाला अग्नी पेटवणे शक्य नसेल तर मग तुम्ही काय करायचं आहे तर मीठ आणि मोहरी एवढंच घ्यायचं आहे.
मिरच्या ज्या आहेत तर त्या स्किप करायच्या आहेत आणि नजर काढून बेसिनमध्ये या ज्या वस्तू आहेत तर त्या फ्लश करायच्या आहेत किंवा गॅसवरती तवा जो आहे तर तो आपल्याला चांगला तापवायचा आहे आणि त्यावरती नेऊन आपल्याला हे मीठ मोहरी जे आहे तर ते टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हा अतिशय साधा उपाय आहे जो प्रत्येक व्यक्ती जो आहे तर तो हा उपाय अगदी सहजपणे करू शकतो. तसेच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये काही वस्तू या जाळायच्या आहेत. बघा, अमावस्या जी आहे तर या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये असतो आणि म्हणूनच आपल्याला काही वस्तू या आपल्या घरामध्ये जाळायच्या असतात. या वस्तू कोणत्या असणार आहेत तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडा कापूर घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला देशी गाईचं जे शेणकूट असतं म्हणजे गोमाता आपण जिला म्हणतो तिच्या शेणापासून बनलेली जी गौरी आहे तर तिचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला सहा लवंगा घ्यायच्या आहेत, लवंगा फूल असलेल्या असाव्यात. तसेच थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, तीन वेलची घ्यायची आहेत आणि एक तमालपत्र घ्यायचा आहे आणि एक मोठा दिवा घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही मातीचा दिवा घेऊ शकता, मातीची पंती घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल, मातीचं भांडं नसेल तर तुम्ही तामण घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि या सर्व वस्तू आपल्याला या तामणामध्ये किंवा या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. तुम्ही या वस्तूंमध्ये एक चमचा चमचा जर शुद्ध तुपाची आहुती दिली तरीसुद्धा चालेल. आणि शेवटी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हा धूर पसरवून झाल्यानंतर शेवटी मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला हे जे तामण आहे किंवा तुम्ही मातीचं भांडं घेतलं असेल तर ते ठेवायचं आहे. आणि जेव्हा कधी या पूर्णपणे वस्तू जळून जातील तर तेव्हा तुम्ही हे भांडं जे आहे तर ते उचलून स्वच्छ करू शकता. तर अशा प्रकारे या वस्तूसुद्धा जर आपण घरामध्ये जाळल्या तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. तसेच तुम्ही एक नारळसुद्धा घेऊ शकता. नारळ हा न सोलता घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर या नारळावरती तुम्ही थोडेसा कापूर ठेवायचा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला एक एक लवंग टाकायची आहे. म्हणजे एक लवंग जी आहे तर ती जळाल्यानंतर दुसरी लवंग ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपण नारळाचा सुद्धा कर्पूर होम करून आपल्या संपूर्ण घरामध्ये हा जो नारळ आहे तर तो फिरवू शकतो. आणि त्यानंतर हा कापूर वगैरे जेव्हा विजेल तर तेव्हा हा जो नारळ आहे तर तो थंड झाल्यावर एका बाजूला ठेवून तुम्ही प्रत्येक अमावस्येला हाच नारळ या उपायासाठी वापरला तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्या मनामध्ये जर शंका येत असेल तर हा जो नारळ आहे तर तो तुम्ही विसर्जित सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे नारळाचा सुद्धा आपण आपल्या घरामध्ये धूर करू शकतो आणि नारळाने सुद्धा आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते.